शेतीकडे फिरकूनही न पाहणाऱ्या शेतकऱ्यांच्या बदलाची कहाणी. सिन्नर तालुक्यातील आशापूर टेंभुर्ली गावात पाराखाली बसून वेळ घालवणाऱ्या शेतकऱ्यांनी आळस झटकून तंत्रशुद्ध शेती करण्याचा सपाटाच सुरू केला. उन्हाळ वाऱ्याचे आता तुफान झाले. पहा या अनोख्या गटाची कहाणी. सिन्नर तालुक्यातील टेंभुरवाडी येथील शेतकऱ्यांची आगळी वेगळी कला.
सिन्नरमधल्या आशापूर टेंभुरवाडी गावात काही महिन्यांपूर्वी उन्हाळ वारा भलत्याच दिशेने वाहत होता.
गावातली एखादी व्यक्ती जरी समोरून चालली ना, त्याच्याबद्दल लगेच कुणीतरी काहीतरी बोलायचं, वाकडंच बोलायचं त्याला, असं टोचून बोलल्याचं आणि हाच वेळ आमचा असा कंटिन्यू निघून जायचा.
याचा कुठं पाय अडवायचा, त्याचा कुठं अडवायचा, कोणाचे बोटं कुठं धरायचे, कुठं मोडायचे, हे आम्हाला चांगलं जमायचं.
पण गावात टवाळक्या करणारी ही मंडळी फार्मर कपच्या प्रशिक्षणाला गेली आणि चमत्कारच घडला.
ज्या वेळेस त्यांचं ट्रेनिंग पूर्ण झालं आणि ते माघारी यायचा प्रवास चालू होता त्यावेळेस त्यांच्यात म्हणजे जबरदस्त बदल बघा बघायला मिळाला. गाडीत बसल्यावर तिने पहिला आपला गट रजिस्टर केला.
प्रशिक्षण घेतलं ना, तिथंच आम्हाला सर्व ऊर्जा तिथंच मिळाली आणि तिथूनच आम्ही तयार होऊनच आलो, येतानाच तयार होऊन आलो आम्ही.
तवा गरम आहे, पोळी भाजायची हेच ठरवलं आणि मग हा गट आम्ही तयार केला.
लागलीच शेतकरी गट तयार झाला आणि सगळा आळस झटकून ही मंडळी कामाला लागली.
एका शेतकऱ्याची लागवड करायची होती. डायरेक्ट टीम शेतात गेली. शेतात गेल्यानंतर ते काम त्यांनी लिटरली एक ते दीड तासात पूर्ण केलं. त्यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढलेला होता आणि मग तिथून पुढं कामाचा सपाटा सुरू झाला. दररोज सकाळी आठ वाजता ती शेतकरी कुणाच्या ना कुणाच्या वावरात असतात.
मग हळूहळू ती सवय लागली आणि आमच्यातही परिवर्तन झालं का आम्ही जो सकाळचा वेळ जो गावात घालवायचं तो वेळ न तिथं गावात न घालवता आम्ही मग सुरुवात जशी पहिल्या दिवशी केली तशीच शेवटपर्यंत करायची असं ठरलं.
एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून काम केल्याने सर्वजण अंतर्बाह्य बदलून गेले.
पहिलं शरीर जड होतं, चालताना दम लागायचा, हिंमत नव्हती, मनगटात दम नव्हता, आपण एखादं काम करू असं ध्येय नव्हतं.
आता अंग दुखत होतं पूर्वी बसून बसून, आता अंग दुखत नाही ना. आता सराव झाल्यामुळं काय होतं, एनर्जी उत्पन्न तयार होते. सकाळीच उठलं का असं वाटतं कुठंतरी काम केलं पाहिजे.
सुरुवातीला आहे ना, साधारणतः मी घरचं जर काम करायला गेलो किंवा आमच्यातलं बरेचसे सदस्य आहे, घरचं सांगितलं ना हे काम करायचं आहे तर तिथं दहा वेळा सांगायचं, नाही बाबा माझं कंबर दुखतंय, कोण म्हणायचं माझं पाठ दुखती, कोण म्हणतं माझा मणक्यातच गॅप पडेल आहे. घरच्यांना हेच उत्तर द्यायचं. पण आता इथं कोणाचा मणकाही जात नाही आणि कोणाचं कंबरही दुखत नाही. आणि घरचे पण म्हणायला लागले का तुमच्यामध्ये काहीतरी वेगळंच झाले, तुम्हाला काही कुणी केलंय का काय.
आशापूर टेंभुरवाडी गावातल्या उन्हाळ वाऱ्याला आता दिशा मिळाली आहे. या वाऱ्याचं तुफान व्हायला आता वेळ लागणार नाही.
Pravin Pawar, twenty four live news, Sinnar.